तर हाय गाईज, कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
स्वागत आहे.
jay bhim सगळ्यांना.
jay bhim, jay bhim.
नवीन ब्लॉगला सुरुवात करतो आहे. आपण आले आहे सोनूचे पूर्ण स्कूलची शॉपिंग करायला.
बुक घेण्यासाठी आलेलो आहे. हा,
तर आता म्हणजे छत्री वगैरे घेतली आहे.
काय काय घेतलं आम्ही तुम्हाला दाखवू घरी गेल्यावर.
हां, आता आपण
पण आता आम्ही जगदीश बुक डेपोमध्ये आलेलो आहे. उल्हासनगरमध्ये खूप स्वस्त आणि होलसेलमध्ये मार्केट आहे आणि सगळ्या प्रकारचे बुक्स भेटतात. उल्हासनगर गजानन मार्केटमध्ये जगदीश बुक डेपो खूप मोठं दुकान आहे, 3 माळ्याचं शॉप आहे. आता आम्ही तिथे आलेलो आहे, आम्ही तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून.
आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता बुक. चला तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा, दादांनी दाखवले आता बुक. ये कौन सा है अभी?
ये शॉप का नाम जगदीश,
हाँ, जगदीश.
जगदीश बुक डेपो आहे. और कितना साल से इधर
वो नहीं जाएगी.
आइडिया नहीं
तो आता नवीन असेल काम.
मुझे भी खुद को 6-7 दिन यहाँ पे काम करता है.
हाँ, चलेगा चलेगा, ठीक आहे.
ये ॲक्च्युली स्कूल में से देते, GRI सरकार तर्फे देतात आणि शाळेवाले आता लुटायला लागले. हे ते म्हणते तुम्ही बाहेरून घ्या. ही खरी घटना आहे बघा साहेब, अशी परिस्थिती आलेली आहे.
तर आम्ही तेच बुक घ्यायला आलोय.
पहिलीला जेव्हा होतं तेव्हा शाळेतून दिलं होतं की नाही, मग दुसरीला बाहेरून का?
हो,
शासनाचे नियम थोडी बदलले.
काय म्हणते अभी ये पार्ट 1 है क्या?
अभी पार्ट 1 और पार्ट 3 है, पार्ट 2 और पार्ट 4 बाद में आएगा.
हाँ,
जब फर्स्ट में था बच्चा तभी स्कूल में से दिया था, सेकंड में गए तो बाहर से भी लेने को बोल रहे. तो नियम बदल गया, सरकार तो वही है ना.
वो स्कूल कैसे आपको
सगळे लुटायला लागले.
तर हे बघा मार्केट भरपूर मोठं आहे.
हा,
पेन स्टार्ट
बुक सगळे book English medium, semi English, Marathi medium सगळे बघा.
सारी बुक्स चाहिए.
हे बघा सगळं असं भेटतात.
आणि सगळे कवर बिवर, सगळे बुकचे कवर, म्हणजे सगळं पूर्ण होलसेलचं मार्केट पूर्ण.
कवर लावायचे असतील तर कवर लावू शकता तुम्ही.
म्हणजे हे जगदीश बुक डेपो खूप नावाजलेलं आहे.
खूपच मोठा आहे, बघू शकता गाईज.
गजानन मार्ट सगळं भेटतो का तिथे. ड्रॉइंग बुक पासून सगळं, मॅथमॅटिक्स सगळं.
हे बघा,
ठीक आहे, पक्का आएगा ना ट्यूसडे को? अरे क्योंकि सैटरडे को स्कूल चालू होगा.
ट्यूसडे तक आ जाएगा ना ये पार्ट
हे बघा गाईज, इकडे पण आहे. आणि आम्ही आले सेकंड फ्लोअरला वरती. हे बघा बॅग वगैरे पण आहे.
इथं सगळं आहे बघा, दाखवू शकतो
स्कूल हे काय म्हणतात याला,
सगळे आयटम
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
पेन्सिल रबर ठेवण्यासाठी, टिफिन, हे छत्री. हे बघा छत्री खोलून बघताय मिस्टर. वाव, छान आहे, पण छान आहे.
सुटलेली. कितीला कितीला?
तुटलेली रे.
हे बघा, फर्स्ट फ्लोअरला आम्ही आलो आहे खाली. इथं पण पूर्ण शॉप आहे बघा यांचा, बघू शकतात गाईज. हे बघा, हे बघा कंपोस्ट पेटी. तेव्हा लक्षात नाही येत होतं माझं नाव, आता आलं. कंपास पेटी म्हणजे सगळं स्कूलमधलं जे जे आपल्याला लागू शकतात ना ते ते अवेलेबल आहे इथं सगळं. वाव, छान आहे. अजून बघा ना, व्हरायटीज असतील ना भरपूर. छान वाटली ती पण मला. इसमें दिखा ना रे और पैटर्न, लड़के के लिए पैटर्न दिखा ना इसमें.
ये कितने का रहेगा अंदर से? नहीं, कितने का रहेगा?
हाँ,
ये 150।
150 रुपये देगा राकेश जी. तो डायलॉग नाही का?
150 रुपया देगा.
हे बघा इंजिनचा डब्बा, म्हणजे कंपास पेटी आहे तसा.
और क्या है क्या? चाक है क्या?
चाक है चाक, वो लगा सकते है भैया अपन.
हाँ, ये क्या है? इसमें लगाने दोनों बाजू से, फिर उसको चाक लगाने का. लगा दे,
लगा दे ना फिर. हे बघा आपल्या इंजिनला आता चाक बसवण्यात येतील. तो दादा बसवून देतोय चाक. हे बघा, तुटेगा नहीं ना रे वो?
वो लग रहा ही नहीं है बराबर. क्या
प्राइस कोड नहीं है.
गलत लगा रही है.
म्हणजे हे चार चाक अजून आगे आगे ना रे. हे बघा आपल्या इंजिनला चाक बसून झालेले आहेत. बघू आता कशी चालते गाडी आपली.
भाई एक एक्स्ट्रा है क्या? हाँ, बरोबर बैठा रे.
कितना की टाइट है रे? टाइट मेरे मीटर जाएगा. ये
ते एक्स्ट्रा आहे.
उसका ये दे, पिन दे.
नाही हो, पिनी एक्स्ट्रा आहे.
पिन नहीं, वो ये टूटेगा ना, ये पर्स है, पर्स.
हा.
ये दे ना पैकेट पैसे को.
हे बघा, रेडी झाली मस्तपैकी. त्या दादानी मस्त चाक बसून दिले त्याच्यात.
चला.
परत आता चाललोय आपण खाली. हे बघा, राकेशजीच्या हातात. काउंटरवर जाऊ आता पटकन. <laughs> बाबा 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 बाबा,
बघा काय, ट्रॉफिक जाम झाली,
पुढपर्यंत काय रे?
ट्रॉफिक जाम झाली,
<laughs> काय
ट्रॉफिक जाम झाली.
ट्रॅफिक जाम झाली. गाईज बघा, इथंच अडकलोय आम्ही.
रिक्षा पुढे घे ना दादा, जाऊ दे ना गाडीला, बाईकला तर जाऊ दे, कुठं नाही जाणार, चला.
आता गाडी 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 गाडी. जस्ट गाईज, आता पोहोचलोय घरी. एवढी ट्रॉफिक होती, येता येता आम्हाला 11:30 वाजले.
आणि गाईस, ते ट्रक होता ना,
हा, तो म्हणजे ट्रॉफिक जाम कशामुळे झालेली तो सांग.
थांबा थांबा मला बघा, तो ट्रक होता ना, आम्ही येताना तो ट्रक नाही होता. आम्ही जाताना लई ट्रॅफिक होती, आम्हाला कळलंच नाही काय होतं.
येताना ट्रॉफिक होती बा, जाताना नाही होती ट्रॉफिक.
जाताना नाही होत. तर गाईस, हे जाताना ट्रॅफिक नव्हती कारण तो ट्रक पण नाही होता. येताना एवढी ट्रॅफिक ना गाईस, तर एक माणूस आला आणि तो बोलला की ट्रक ना, एक ट्रक होता तो डायरेक्ट टकरावलेला. आणि आम्ही पुढे गेलो तर आम्हाला समजलं की ट्रक असा टकरावला होता खांबाला, डायरेक्ट असा घुसलेला होता. आणि ट्रॅफिक लई होती गाईस. तर आम्ही किती वाजता पोहोचलो मम्मी आपण घरी?
11:30.
11:30 वाजता पोहोचला आम्ही. मम्मी,
आता जेवतो आणि मग नंतर भेटतो तुम्हाला.
आम्ही जेवतो, मग नंतर भेटू. बाय.